मित्रांनो, म्हातारपणी सुखी राहायचे असेल तर हे 10 नियम नीट लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, काही लोक म्हातारपणीसुद्धा सुखी राहू शकत नाहीत. त्यांनी हे 10 नियम नीट लक्ष देऊन ऐकावे. म्हातारपणी सुखी राहायचे असेल तर तरुणपणी ह्या 10 चुका अजिबात करू नका. मित्रांनो, म्हातारपणी सुखी राहायचे असेल तर पैसे कमवण्याच्या नादात शरीराकडे आणि मानसिक आहाराकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजेच मित्रांनो, शरीर सुंदरित ठेवा, कारण म्हातारपणी त्याचा जास्त फायदा आहे. त्यासाठी शरीराची काळजी घ्या आणि मानसिक आजारापासून दूर राहा. नंबर 2, पैशाची बचत न करता अनावश्यकता वस्तू खरेदी करणे, म्हणजे जास्त खर्च करणे. मित्रांनो, जास्त खर्च न करता जेवढे गरजेचे आहे तेवढाच खर्च करावा, तरच तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकता. नंबर 3वर आहे, शारीरिक हालचाल न करता सतत एका जागी बसणे. नंबर 4वर आहे, कोणतेही नशेली पदार्थ. मित्रांनो, कोणतेही नशेली पदार्थ सेवन करू नका, कारण त्याच्याने तुमचे शरीर बाद होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकणार नाही. तर मित्रांनो, नंबर 5वर आहे, कधीही कुठेही कितीही खाऊ. तर मित्रांनो, कुठेही कितीही खाऊ नका, कारण त्यामुळे तुम्हाला आजारी होऊ शकता. त्यामुळे तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकणार नाही. नंबर 6वर आहे, कामाच्या नादाने कुटुंबाकडे व मुलांकडे दुर्लक्ष करू नये. मित्रांनो, कुटुंबाकडे व मुलांकडे दुर्लक्ष करू नये. त्यांच्याकडे थोडा वेळ काढून त्यांच्यापाशी थांबावे, तरच तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकता. नंबर 7वर आहे, जवळच्या लोकांशी टोकाटोकी करू नका व नातेसंबंध तोडू नका. मित्रांनो, हेच नाते आपल्या म्हातारपणी आपल्या जवळ येतात व आपले हालचाल विचारतात. म्हणून नात्यांशी भांडणं व टोकाटोकी करू नका, तरच तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकता. मित्रांनो, नंबर 8वर आहे, कोणालाही चुकीच्या मार्गाने नेऊ नका व त्याची फसवणूक करू नका. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला चुकीचा मार्ग दावू नका व त्याची फसवणूक करून तुमचे हात साफ करू नका. असे केल्यास तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकत नाही. जर कोणाला फसवणूक नाही केला तर तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकता. मित्रांनो, नंबर 9वर आहे, कष्ट मेहनत न करता दुसऱ्याच्या जीवावर जगू नका किंवा दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नका, तरच तुम्ही म्हातारपणी सुखी राहू शकता. नंबर 10वर आहे, यशस्वी होण्यासाठी कुठलाही पळ काढू नका व शॉर्टकट काढू नका. म्हणजेच मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी चोरी डकाटी.